पंढरपूर तालुक्यातील देगाव येथील जमिनीचा बनावट दस्त तयार केल्याच्या प्रकरणातील आरोपी मीनाक्षी आनंद कारंडे, राहणार इसबावी, हल्ली मुक्काम लक्ष्मी टाकळी यांचा जामीन अर्ज येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश SB Desai यांनी फेटाळून लावला. या प्रकरणाची हकीकत अशी की पंढरपूर तालुक्यातील देगाव येथील जमीन गट नंबर 155 या जमिनीचे मूळ मालक नागेश रामाचार्य उमरजकर यांच्याऐवजी तोतया व्यक्ती उभा करून बनावट दस्त, खरेदी खत, बनावट सही शिक्क्यानिशी तयार करून तो खरा आहे असे भासविण्याचा प्रयत्न करून स्वतःच्या नावावर नोंदणी करून घेण्याचा प्रयत्न आरोपी मीनाक्षी आनंद करांडे यांनी केला असल्याची तक्रार या जमिनीचे कुळ बाळासाहेब घाडगे यांचा मुलगा श्रीकांत बाळासाहेब घाडगे यांनी पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल केली होती. हा खळबळजनक प्रकार दिनांक 30/8/2012 रोजी सहाय्यक दुय्यम निबंधक वर्ग 1 पंढरपूर व तलाठी कार्यालय देगाव, तालुका पंढरपूर येथे घडला होता. या प्रकरणी आरोपी विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 464, 465, 466, 467, 468, 471, 419, 420, 120 ब नुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली. यानंतर आरोपीने येथील जिल्हा व सत्र न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. त्याची सुनावणी झाली. संबंधित कागदपत्रे आणि दोन्ही बाजूच्या युक्तिवादानंतर आरोपी मीनाक्षी कारंडे यांचा जामीन अर्ज अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री देसाई यांनी फेटाळला. यात मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट चंद्रशेखर पोरे, राहणार पंढरपूर यांनी, तर आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट SR Kulkarni यांनी काम पाहिले.